नमस्कार मित्रांनो, तर जिल्हा परिषद भरती कंत्राटी ग्रामसेवक पदासाठीचे निकाल जे आहेत राहिलेले 29 जुलै, 28 जुलैला परीक्षा झालेली आहे. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये एक पेपर झाला होता 28 तारखेला, त्यांचे निकाल जे आहेत ते लागत आहेत मित्रांनो. तर ZP Yavatmal ग्रामसेवकचा निकाल लागलेला आहे. त्याचबरोबर ZP Nanded ग्रामसेवक याचा पण निकाल जो आहे जिल्ह्याचा निकाल लागलेला आहे ग्रामसेवकाचा. तर राहिलेले निकाल पण लवकरच लागणार आहेत. राहिलेले निकाल पण तुम्हाला आपल्या या टेलिग्राम चॅनलवरती पाहता येणार आहेत. त्यासाठी तुम्ही आपलं हे टेलिग्राम चॅनल आहे तर हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. तर आपण ही PDF जी आहे ZP Yavatmal ग्रामसेवक निकालाची ती ओपन करून तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्व जिल्ह्यांचे राहिलेले जे जे निकाल असतील ते आपण पाहणारच आहोत. तर ती सर्व PDF पण तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला अशाच प्रकारे दिलेल्या आहेत आणि आल्याच्यानंतर बाकीच्या पण PDF तुम्हाला तिथं दिल्या जाणार आहेत. तर तुम्ही इथं पाहू शकता. तर 29 जुलै, 30 जुलै आणि 28 ऑगस्ट 2023 या तारखेच्या ज्या परीक्षा झालेल्या होत्या त्यांचे हे निकाल आहेत. यवतमाळ आणि नांदेडचे लागलेत. बाकी जिल्ह्यांच्या पण जे आहेत ते लवकरच लागतील आणि लगेच PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला दिली जाईल. तर अशा प्रकारचा निकाल तुम्ही इथं तुमचं नाव ते चेक करू शकता आणि तुम्हाला किती जे स्कोअर तुमचा आलेला आहे तो पण तुम्ही पाहू शकता. तर इथं तुम्ही पाहू शकता यवतमाळचा स्कोअर आहे फर्स्ट जो आहे OBC candidate 176 इतका टोटल आउट ऑफ जे आहे तर 200पैकी 176 स्कोअर आहे. तर तुम्ही तुमचा रिझल्ट असा चेक करू शकता आणि लगेच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पुढील रिझल्टची अपडेट लगेच तुम्हाला दिली जाईल. PDF टेलिग्रामला दिल्या जातील. ह्या टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. तर लगेच जॉईन व्हा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.